Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की घटस्थापनेसोबत तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही घटस्थापना करणार आहात त्या दिवशी तुम्हाला त्या पूजेमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू कोणती, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बाकीच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी बाकीची माहिती दिलेलीच आहे आणि बाकीची माहिती अजून पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा येईल, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आजचा विषय जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कसं असतं, घटस्थापनेपासून पूर्ण नवरात्र कोणते नियम पाळायचे, कोणत्या चुका करायच्या नाही. तुम्ही जर अखंड दिवा लावत असणार, व्रत करणार असणार, तर त्याच्यानंतर तर कोणते नियम पाळायचे किंवा कोणत्या चुका करायच्या नाही त्याबद्दल मी सगळी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ बघू शकतात. तर आता विषय आला हा की घटस्थापना ज्या दिवशी आहे त्या दिवशी तर आपण घट तर बसवणारच आहोत, अखंड दिवा तर लावणारच आहोत, उपवास आपण करणारच आहोत. काही काही जण पूर्ण 9 दिवसाचा उपवास करतील, काही काही उठता बसता करतात आणि काही काही जण एखाद्या वेळेस कोणी कोणी घट बसवत नाही पण अखंड दिवा लावतात. तर आणि जे जे घट बसवतात ते अखंड दिवा लावतातच. तर त्याबद्दलसुद्धा काय काळजी घ्यायची ते सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला एक गोष्ट करायची म्हणजे एक गोष्ट आणायची, ती म्हणजे काय, तर म्हणजे ही जी वस्तू आहे ही वस्तू जर तुम्ही आणली आणि घटस्थापनेच्या दिवशी जेव्हा तुम्ही घटस्थापन करणार तिथे जर तुम्ही ही वस्तू ठेवली तर तुमच्या घरात नेहमी म्हणजे नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहील आणि जी देवी येणार आहे साक्षात ती देवी त्या वस्तूशी संबंधित राहणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला आणायचे आहे गजंत लक्ष्मी. गजंत लक्ष्मी म्हणजे गजलक्ष्मी, कोणी कोणी गजलक्ष्मी म्हणतं, कोणी कोणी गजंत लक्ष्मी म्हणतं. म्हणजे असे हत्ती असतात बघा छोटे छोटे, तर ते तुम्ही बघितलेले बी असतात आणि खूप जणांना माहिती पण असेल आणि माहिती नसेल तर तुम्ही सर्च करून बघू शकता. तर ते काय जास्त महाग नसतील भेटत, तर 350, 400, एखाद्या वेळेस 300 रुपये असे काहीतरी भेटत असतील. ते दोन येतात, ते जोडी येते डायरेक्ट. तर ही आहे गजलक्ष्मी किंवा गजंतलक्ष्मी. तर त्यावर स्वार होऊन जी घटस्थापनेच्या दिवशी देवी आपल्या घरात येत असते ती त्यावर स्वार होऊन येत असते. म्हणून तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी जेव्हा घटस्थापना करणार तेव्हा तुम्ही ही गजलक्ष्मी जी आहे ते तुमच्या घटाजवळ ठेवा. म्हणजे कसं असतं ना, तर शेवटी लक्ष्मी आहे ती, म्हणजे गजलक्ष्मी, कारण त्यावर बसून देवी येते आपल्या घरामध्ये, म्हणून तुम्हाला गजलक्ष्मी आणायची आहे. तर माझं तर हेच म्हणणं आहे की नक्की आणा, कारण तुमच्या घरात नेहमी सुख राहील, समृद्धी राहील, अखंड लक्ष्मीचा वास राहील. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून बाकीचे खूप काही माहिती आहे ती शेअर करणार आहे, तर पुढचे व्हिडिओ पण बघायला विसरू नका. तर या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.